कहाणी आपण ऐकत राहावं आणि एखाद्या व्यक्तीकडे सकारात्मक कसं बघायचं. दोष प्रत्येकाच्या अंगी असतात, परिपूर्ण व्यक्तिमत्व टेंगशे सर मला वाटत नाही समाजामध्ये कुणी असेल असं. शंभर टक्के परिपूर्ण कुणीच नसतं, काही ना काही प्रत्येकामध्ये चुका असतातच, पण त्या चुकांकडे न पाहता समोरच्या व्यक्तीमधलं फक्त चांगलंच बघायचं, फक्त चांगलंच बघायचं. ही गोष्ट ज्या माणसांमधून दिवसेंदिवस रोज अनुभवायला मिळते ते आमचे मित्र आदरणीय वाघाळे सर या ठिकाणी सगळ्यांबद्दल खूप छान सकारात्मक बोलत होते. बोकडे सरांबद्दलचे अनुभव त्यांनी सांगितले की अगोदरचे मुख्याध्यापक किरकिरे अण्णा या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत अगोदरच, पण बोकडे सर म्हणले की अण्णा तुम्ही सेवानिवृत्त होऊ नका, मी चार्ज घेतो, मी सगळं सांभाळतो, पण तुम्ही थांबा. म्हणजे काम करण्याची ऊर्जा खरंच त्यांच्यामधला हा गुण वाघाळे सर तुमच्यामुळे मला हे ऐकायला मिळाला, हा प्रसंग मला माहिती नव्हता. हा म्हणजे बघा, चांगल्या माणसाची दखल समोर तर कुणीही चांगलं बोलेल, पण बोकडे सरांबद्दलचा अनुभव किरकिरे अण्णांनी वाघाळे सरांपाशी शेअर केला की बोकडे सर मला असं म्हटले. म्हणजे चांगलं काम करणाऱ्या माणसांची नोंद पाठीमागं माणसं घेत असतात. समोर चांगलं बोलणारी माणसं खूप असतात, पण पाठीमागं चांगलं बोलणारी माणसं असली पाहिजे. आदरणीय आमचे मित्र कराळे सर असतील, कराळे सरांबद्दल, शिंदे सरांबद्दल, भोते सरांबद्दल, दोन मॅडम बद्दल वाघाळे सर किती छान बोलत होते. प्रत्येकाच्या अंगी असणारे चांगले चांगले गुण ते सांगत होते. पण बोलणारा माणूस दुसऱ्याबद्दल चांगलं बोलतो, स्वतःबद्दल चांगले गुण त्यांना व्यक्त करता येत नसतात. पण वाघाळे सर, आम्ही सगळे मिळून आमच्यामध्ये जे गुण आहेत ना, आमच्या सगळ्यांमध्ये कुणामध्ये, माझ्यामध्ये काय असेल, बोकडे सरमध्ये काय असेल, भोते सरमध्ये काय असेल, कराळे सरमध्ये काय असेल, पण ह्या सगळ्यामध्ये सगळे चांगले गुण ज्या माणसामध्ये तो माणूस म्हणजे वाघाळे सर आहेत. आपल्या शाळेला ते लाभलेले अतिशय सुंदर असे व्यक्तिमत्व आहे. मी या अर्थाने म्हणतो, कारण बघा मला सांगायला आनंद वाटतोय की शाळेमध्ये काम करत असताना कराळे सर बऱ्याच वेळेस थोडीशी चिडचिड होते सर म्हणजे, आणि अशा जरा जास्त चिडचिड व्हायला लागली सर थोडस. तर खऱ्या अर्थानं एक चांगला, जसं घरामध्ये ज्येष्ठ मंडळी आपल्याला सल्ला देत असतात, काय नसते होत असते चालत असते, तसा एक चांगला बंधू मित्र तुल्य हे व्यक्तिमत्व मला रोज नेहमी.